CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
मिरजेतील अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धा, मिरजेचा JKF संघ विजयी. मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर सुरू असलेल्या पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेत मिरजेचा JKF संघ विजयी झाला. 2 गोल करणाऱ्या JKFचा खेळाडू अभिनव भोपळे याला मॅन ऑफ the match पुरस्कार देण्यात आला. चौथ्या दिवशीचा पहिल्या सामन्यात मिरजेच्या JKF football संघाने मिरजेच्या मंगळवार पेठ संघावर 2 गोल करून विजय मिळवला. या पराभवामुळे मिरजेतील मंगळवार पेठ संघ स्पर्धेच्या बाहेर फेकला गेला आहे. स्पर्धा संयोजन समिती अध्यक्ष शिवाजी दुर्वे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी महापौर विजयराव धुळुबुळू, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, निरंजन आवटी, संदीप आवटी, चंद्रकांत हुलवान, संजय मेंढे, आनंदा देवमाने, करण जमादार, मोहम्मद मनेर, श्वेतपद्म कांबळे, जुबेर चौधरी, आरिफ चौधरी, अतिश अग्रवाल, जग्गू सय्यद, शब्बीर शेख हे काम पाहत आहेत.